कुठलाच नाही.
कोणत्या ठिकाणचं आहे?
मला नाही माहीत. आकार नेमन आकार द्या ना, मग फोटो काढ नेमन आकार तर द्या.
उलट करलं तू ना.
येडा लोंबडे आपण.
अजून थोडं मोठं घेते ना. भोलेनाथ की जय, दीनानाथ शंभूनाथ की जय, भोलेनाथ की जय. आओ महिमा.
आणि मी फोन तुम्ही करा.
कोणीच नाही बाजून. थांब, असं नाही हो. कोणतं बनव नाही पण
आपलं महादेवचं मंदिर मध्ये जसं तसं ना मग.
आपल्या महादेवाचं मंदिर माहित होतं का? असं वरे नाही बनणार ना, नाही तर मी असं वरे बी बनाय टाकता बरं.
थांबा, हात लावा तुम्ही, मी टाकते. रेती टाकते मी, तुम्ही हात लावा.
अरे रेती आहे ती. कुठे तिकडं तिथे? ए, ए.
हम्म.
काय रिकामं काम नको करू.
<laughs>
देख तू ना आपलं
केदारनाथ.
केदारनाथचं पाहिलं का? आपलं नाही, असं आहे, असं आहे ते.
हा, असंच आहे ना असं.
हे देख, असं आहे, असं थोडंफार गुडूम आहे असं. हो, असं असं असा आकार आहे
कुठलं आहे?
असं केदारनाथचं. आणि आता कसं व्हायला रे अजून डायरेक्ट असं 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 डायरेक्ट.
उच्च झाले असं.
असं व्हायला ना.
सोडा तुम्ही. तुम्ही टाकू नका आता, हं? टाकू नका म्हणतं.
हे मुठ्ठीमध्ये एरिया कवडा आहे.
नाही झाली पाय आधीच ते.
थांब, दही ठेवतो. आज दही ठेव. सोड.
थांबा.
नेमन बनवता आलं ते. हम्म? इधर से बनाएंगे हम, महादेव के भक्त हैं हम. जाते का खाले? जा खाले, मी येतोच थोड्या टायमात. आया कोण पळत गेला? जय श्रीराम मित्रांनो. तर तुम्ही जर जळगाव
हा लावा बरं.
हां
टॉर्च.
का बा?
लावा ना. मोडकप टाकलं वा.
दुसरं बनाय मी.
आम्ही मोबाईल चालते.
नको. Did you know just
लावू.
जय श्रीराम. जय श्रीराम. हां, तर मी म्हणत होतो, जर तुम्ही जळगावमधून असाल तर आज 26 तारीख आहे, तर आजपासून श्री हनुमान कथा. आता तू काय आले तरी हे करायला या.
म्हणजे हा वाढला भाग थोडासा मी तर ना.
वय वय.
थांबा.
लिंग वय लिंग सिद्धी सटलिंग.
बसू दे ना.
काही गरज नाही ना, बनायला बुनायला चांगला अजून हे करे राहते आणि तडी वय सिद्धी सट खाली वय वय.
बसू दे मला. पाहू दे.
नाही, खाली वय. चांगलं करायला वाया करते खाली. मग नकटा काय करायला आहे? नकटा जायला होता का का चाले?
नाही, तिरपत चालेल जास्त.
थांब ना, सगळं बरोबर येईन. बस झालं.
तिरपत येते जास्त.
थांब. जोरखेड्याचा आवाज बघून आलो मग बिन.
कुठे बी काय चावेता.
येईन का बाई येईन?
तिसरे वेळा लागतं जायला.
<laughs> 30 रुपये भाडं लागतं, मग काय आलं?
का बाई, काय बनवलं तुम ना?
पिंड जाईन ते आता होईन ते बरोबर. देखतो फक्त. वल्ल कुठे गेलं वल्ल?
थांब थांब, आता आता काहीच नको करू.
दादा मी चालली खायला.
जाय जाय.
लाईट लाईट बंद करी.
जाय.
जल्दी जा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
तर मित्रांनो, जेवढे पण महादेव भक्त किंवा श्रीराम भक्त, मारुती भक्त असतील, त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या. आज आहे 26 तारीख, 26 डिसेंबर. आज आहे झुरखेडा येथे श्री मारुती कथा, तेही आपल्या आवडत्या आवडत्या महाराजांकडनं, म्हणजेच बागेश्वर धाम महाराज यांच्या श्रीमुखातनं ते कथा श्रवण करता येणार आहे आपल्याला. तर मित्रांनो, मी फक्त रविवारी किंवा जर झालंच तर शनिवारी मला जर सुट्टी असली तर दिव्य दरबार, मला असं माहिती आहे की दिव्य दरबार फक्त शनिवारीच घेतला जातो श्री बागेश्वर धाम महाराज यांच्या कथेत. तर बघू माझ्या नशिबात आहे की नाही. माझ्या नशिबात जर असेल, मी नक्कीच दिव्य दरबारला जाईल आणि बघेल की मारुती महाराज माझ्यावर त्यांचं लक्ष आहे की नाही. कारण मी असं ऐकलं आहे की ज्यांची खरी श्रद्धा असते मारुती महाराजांवर, त्यांच्यावर त्यांचं लक्ष कायम असतं. आणि आपण तर जन्मजातच, आम्ही तर जन्मजातच त्यांच्यावर श्रद्धा आहे माझी त्यांच्यावर. कारण एक तर मी महाकाल भक्त आहे आणि दुसरं तर मी श्रीरामांचा भक्त आहे.
अब भी थोडा हो गया. अरे, मला हे ठेवायला जागा नाही आहे मित्रांनो, तर मी आता विटेवरती ठेवतो आता आणि बघा मग आता. आता इथून ठेवतो आणि इथून व्यवस्थित करतो. काय शूटिंग.
तर हे झालेलं आहे मित्रांनो आपलं शिवलिंग तयार. आणि हो, आपण नक्कीच श्री बागेश्वर धाम महाराजांच्या जी झुरखेडा येथे कथा चालू आहे तिथं नक्कीच जाणार आहोत. तर मित्रांनो, तिथला व्लॉग मी नक्कीच शेअर करणार आहे यूट्यूबवरती. ज्यांना कोणाला श्री बागेश्वर धाम यांची कथा ऐकायची असेल, पूर्ण कथा तर नाही टाकू शकत मी, पण त्यांचा थोडा जो त्यांचं मुखदर्शन करून देईल.
जय श्रीराम।
जय श्रीराम. बघा तर मित्रांनो, माझा मोबाईल पण जय श्रीराम म्हणतोय आता. जसं जसं शिवलिंग पूर्ण तयार होत आहे तसं तसं खूपच भारी वाटतंय. तर हे आहे फायनल लुक. वाह, एक नंबर. याला म्हणतात मित्रांनो शिवलिंग. आता कुठं गेलं हे बघा, आता बघा दिसत असेल तुम्हाला.
झालेला आहे शिवलिंग तयार. वरतून असं दिसतंय. असं जर बघितलं तर ओरिजिनल आहे. हे भाई जी हरी. ए चगेला बंद कर. काय लावून दिलं रे? हा, काय लावून दिलं? केव्हा पण बनवतात काय हे? चला तर मित्रांनो, आता भेटूया. जय श्रीराम.